नमस्कार, Dnyanjyoti Education तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. काल M P S C combine गट ब दोन हजार पंचवीसचं ऑफिशियल जाहिरात आलेली आहे. त्या जाहिराती अंतर्गत जवळपास दोनशे ब्याऐंशी जागा आलेल्या आहेत. या दोनशे ब्याऐंशी जागांमध्ये प्रामुख्याने टू सेव्हन्टी नाईन जागा या एस टी आयच्या आहेत, ठीक आहे, आणि तीन जागा या ए एस ओच्या आहेत. आता सर्वांच्या मनात एक जो प्रश्न निर्माण झालाय की पी एस आयच्या जागा कधी येणार, किती येणार आणि कधीपर्यंत येऊ शकतात, या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, आता या जाहिरातीनंतर जे प्रश्न निर्माण झाले ते प्रश्न मी तुम्हाला आधी सांगून देतो. सगळ्यात पहिला प्रश्न आहे, सब रजिस्ट्रारच्या जागा येतील का? दुसरा प्रश्न आहे की पी एस आयच्या जागा येतील का? आणि तिसरा प्रश्न आहे, एस टी आयच्या ओपन कॅटेगरीच्या जागा येतील का, ओपन कॅटेगरीचा. आणि चौथा प्रश्न जो निर्माण झालेला आहे तो म्हणजे ए एस ओच्या ज्या जागा आल्या त्या M P S C A S O आलेल्या आहेत. अजून एक कॅटेगरी असते मंत्रालय ए एस ओ, मंत्रालय ए एस ओ याच्या जागा येतील का? अशा चार प्रश्नाचं उत्तर आणि प्रामुख्याने पी एस आयच्या जागा कधी येणार या पाच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओतनं देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात पहिले तुम्ही हे नीट समजून घ्यायला पाहिजे की आयोगाने भलेही जाहिरात टाकून दिलेली असेल तरी सुद्धा या जाहिरातीमध्ये हे ऍड करून आयोगाने बऱ्याच शक्यतांना किंवा चर्चांना वाव दिलेला आहे किंवा बऱ्याच पॉसिबिलिटी ओपन केलेल्या आहेत, खुल्या केलेल्या आहेत. मग याच्यात नेमकं काय म्हटलेलं आहे असं आयोग मोस्टली म्हणत नाही, परंतु नेमकं काय म्हटलंय की जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत, म्हणजे इथं मेन हायलाइटेड पॉइंट काय, पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत. पुढे काय, नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणी पत्रामध्ये, म्हणजे पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम झालेपर्यंत जोपर्यंत नवा मागणी पत्र येत राहील तोपर्यंत जाहिरातीतील नमूद नसलेल्या संवर्गांसाठी तसेच सामाजिक आणि समांतर आरक्षणाकरिता पदे जशी जशी उपलब्ध होतील ते विद्यमान संवर्गामध्ये किंवा पदसंख्यामध्ये बदल किंवा वाढ केली जाईल याची शक्यता विचारात घेऊनच उमेदवाराने पूर्व परीक्षेकरता अर्ज सादर करणे आवश्यक आहे. आता मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, दोन हजार चोवीसच्या ऍड बद्दल दोन मिनिटं बोलतो फक्त. दोन हजार चोवीसच्या ऍडची जाहिरात जी आली होती ती ऑक्टोबर महिन्यात आली होती आणि त्याची परीक्षा जी होणार होती ती जानेवारी महिन्यात होणार होती, परंतु ऍड इतकी आयोगाने लेट करून टाकली, म्हणजे ऍक्च्युली आयोगाची ऍड खूप लवकर आली पाहिजे होती पण ती आली ऑक्टोबरमध्ये. ती ऍड इतकी लेट झाली आणि त्याच्यामुळे परीक्षा जी जानेवारी होणार होती ती परत पुढे फेब्रुवारीमध्ये गेली. ठीक आहे, तर आता आयोगाने या गोष्टीपासून थोडंसं अवेअर झाली वाटतं आणि त्यांनी काय टाकलं, शंभर दिवसापूर्वीच ऍड टाकून दिलेली आहे. शंभर दिवसापूर्वी ऍड टाकताना आयोगाला माहिती होतं की आपल्याकडे मागणीपत्र कमी आलेले आहेत. मागणीपत्र कसले आले होते, एस टी आयचे, P S I, sub registrar सगळं बाकी होतं. तरीही आयोगाने आपली ऍड टाकून दिली आणि ऍड टाकल्यासोबतच असं म्हटलेलं आहे की पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत आमच्याकडे जे जे नवीन पदे येतील ते ते नवीन पदं आम्ही त्याच्यात ऍड करू. तर नवीन पदं काय येऊ शकतात, तर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे नवीन पदं येण्याची शक्यता आहे सब रजिस्ट्रार, पी एस I आणि त्याच्यासोबतच A S O मंत्रालयवालं. कारण की फक्त ऍड ए सब रजिस्ट्रार सॉरी फक्त ऍड ही एस टी आयची आलेली आहे, त्यामुळे हे तीन पदाचे चान्सेस आहेत. आता तुम्हाला बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की किती पदं येऊ शकतात. आता हे आपण कशावरनं म्हणतोय, हे आपण म्हणणार आहोत आरटीआय टाकलेल्या गोष्टीवरनं किंवा असलेल्या शक्यतांवरनं. याची श्युरिटी कोण देऊ शकतं का? कोणीही नाही, ना कुठला टेलिग्राम चॅनलवाला ना कोणी. याची श्युरिटी फक्त आयोग देऊ शकतो. पण आरटीआय टाकल्यानंतर आपल्याला कळतंय की सब रजिस्ट्रारच्या चोवीस जागा रिकाम्या आहेत आणि त्या दोन हजार चोवीस ला गेलेल्या नाहीये, म्हणजे त्या पंचवीस लाच जाणार आहेत. ठीक आहे. पुढे पी एस आयच्या तीनशे त्र्याण्णव जागा याचं मागणीपत्र जाणार आहे किंवा जात आहे किंवा त्या प्रक्रियेमध्ये आहे, कारण की मागणीपत्र पाठवणं ही थोडी मोठी प्रोसिजर असते, त्याच्यामध्ये पाच विभागाकडे मान्यता भेटावी लागते आणि फायनली मग ते एमपीएससी कडे जातं आणि त्याच्यानंतर मग ते फायनल होत असतं. आणि एएसओच्या पण जवळपास पन्नास जागा येण्याची शक्यता आहे. मग जर तुम्ही पूर्ण ऍड बघितली तर पूर्ण ऍड मध्ये three ninety three P S I, two seventy nine S T I, sub रजिस्टरच्या चोवीस जागा आणि मंत्रालय एएसओच्या आपण जरी पन्नास पकडल्या आणि आताच्या तीन नका पकडू, आपण असं फक्त अंदाज लावूया, तरी ही ऍड किती होते, जवळपास जवळपास सातशे समथिंग पदाची होणार आहे. किती? जवळपास सातशे समथिंग. आता एवढं कॅल्क्युलेशन करायची गरज नाहीये, सातशेच्या आसपास पदं कशी येऊ शकतात, आता ही शक्यता आहे. मग याला काय करावं लागेल, इथं आपल्याला काय करावं लागेल त्यापेक्षा आयोगाने आपल्याला काय सांगितलं हे जास्त महत्वाचं आहे. पहिला मुद्दा मी वाचून टाकलेला आहे. दुसरा मुद्दा हे जरा नीट तुम्ही समजून घ्या. पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत कालावधीपर्यंत शासनाकडनं सुधारित, अतिरिक्त किंवा स्वतंत्र, स्वतंत्र कोणाचं जाऊ शकतं, पीएसआयचं, सब रजिस्ट्रारचं स्वतंत्र जाऊ शकतं. हे मागणीपत्र प्राप्त होणारे सर्व सेवेतील पदे पूर्व परीक्षेच्या निकालासाठी विचारात घेण्यात येतील. मग जोपर्यंत पूर्व परीक्षेचा निकाल फायनल होत नाही तोपर्यंत नवीन पदे, नवीन स्वतंत्र पदे येऊ शकतात. स्वतंत्र पदे म्हणजे स्वतंत्र परीक्षा नव्हे, स्वतंत्र पद म्हणजे एमपीएससीच्या गटबचे जे चार पद आहेत त्याला आपण स्वतंत्र एक एक पद म्हणतोय. ठीक आहे. आता याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी काय दक्षता घ्यायची हे आयोगाने म्हटलंय.
पूर्व परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर शासनाकडनं सुधारित अतिरिक्त स्वतंत्र मागणीपत्र प्राप्त संवर्गाच्या पदाचा समावेश पूर्व परीक्षेच्या निकालापूर्वी शुद्धीपत्रिकाद्वारे करण्यात येईल. म्हणजे आयोग काय म्हणते, आम्ही शुद्धीपत्रिका काढणार आहोत. मग शुद्धीपत्रिका कधी काढणार आहोत? जेव्हा आम्हाला नवीन मागणीपत्र येतील. म्हणजे शक्यता आहे की पूर्व परीक्षेचा निकाल लागण्याच्या आधी पीएसआयच्या जागा ऍड होतील, कारण की आयोगाने तसं स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आहे. एक जागा तरी येईल पण पीएसआयच्या जागा येतील हे कन्फर्म आहे. पुढे यास्तव पूर्व परीक्षेच्या जाहिरातीमध्ये पद आरक्षित नसल्यामुळे किंवा पदसंख्या कमी असल्यामुळे अथवा संवर्गाचा समावेश नसल्यामुळे, म्हणजे बघा सगळ्यात पहिले पूर्व परीक्षेमध्ये पद आरक्षित नसल्यामुळे, दुसरं पदसंख्या कमी असल्यामुळे. पदसंख्या कमी म्हणजे काय, समजा एसटीआयच्या झिरो जागा आहेत, त्या झिरो जागा आहेत, किंवा संवर्गाचा समावेश नसल्यामुळे म्हणजे पीएसआयचा संवर्गच समावेश नाहीये, ठीक आहे. अशा वेळेस नसल्यामुळे पूर्व परीक्षेसाठी अर्ज सादर केला नसल्याची व त्यामुळे निवडीची संधी वाया गेल्याबाबतची कोणतीही तक्रार नंतर कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतली जाणार नाही. म्हणजे काय की तुम्ही जर एसटीआय च्या झिरो जागा आहेत ओपन कॅटेगरीवाले आणि तुम्ही एसटीआयचा फॉर्म भरत नसाल, एसटीआय वर क्लिक करत नसाल किंवा पीएसआय मध्ये तुमची हाईट बसते, सगळ्या गोष्टी बसताय आणि तुम्ही पीएसआय वर क्लिक करत नसाल तर प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं, कारण की ते नंतर ऍड होणार आहे आणि तेव्हा मग फॉर्म चेंज होणार नाहीये. त्यामुळे सगळ्या चारीच्या चारी पदावर क्लिक करा ज्याच्यावर तुम्ही पात्र असाल, कारण की आयोग काय म्हणतंय नंतर आम्ही विचारात घेणार नाही, नंतर पूर्व परीक्षेचा फॉर्म ओपन होत नाही. हे आपण राज्यसेवा दोन हजार चोवीस ला पण पाहिलंय, कंबाईन दोन हजार चोवीस ला पण पाहिलंय. पूर्व परीक्षेचा फॉर्म भरताना एकदा जो तुम्ही फॉर्म भराल तोच फायनल असतो. त्यामुळे सगळं नीट समजून घ्या. जरी जागा नाहीये तरी चारही पदाला तुम्ही पात्र असाल तर चारही पदावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नंतर जागा ऍड झाल्यावर तुम्ही त्याला अपात्र ठरणार नाही. त्यासोबतच फॉर्म भरताना या दोन गोष्टी अजून एक लक्षात ठेवा. सगळ्यात पहिले ओपनचं वय इकडे अठरा आहे मिनिमम आणि मॅक्झिमम ओपनचं वय अडोतीस आहे. हे मी पीएसआय बद्दल स्पेसिफिक सांगतो बघा. पीएसआय ओपनचं मिनिमम वय एकोणावीस आहे, मॅक्झिमम वय ओपन साठी एकतीस आहे आणि ओपन सोडून जे कोणी मागासवर्गीय आहेत, मागासवर्गीय, अनाथ आणि आर्थिक दुर्बल त्यांच्यासाठी चौतीस आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चुकून ओपनचं चौतीस बोललो होतो, परंतु इथं मी सांगतोय ओपनचं एकतीस आहे आणि मागासवर्गीयचं चौतीस आहे. मग मागासवर्गीय कोण? जे ओपन नाही ते मागासवर्गीय. मग त्याच्यामध्ये कोण कोण येणार? सगळ्यात पहिले येणार O B C, S E B C, E W S, E W S इथे ऑलरेडी मेन्शन आहे. त्याच्यानंतर N T, B C D, त्याच्यानंतर डी टी ए आणि त्याच्यासोबत एस बी सी वगैरे सगळे अनाथ पण त्याच्यात येणार. बाकी इथं खेळाडू वगैरेंचं वय दिलेलं आहे, तेच पी एस I ला पण कंटिन्यू असतं. पी एस I ला फक्त इथे चौतीस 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 असतं. ठीक आहे, हे समजून घ्या. आणि वय कुठून पकडता हे महत्वाचं आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला तुमचं काय वय असेल हे म्हणजे तुमचं फॉर्म भरतानाचं वय.
मग समजा एखाद्याचा बर्थडे तीस ऑक्टोबरला असेल, तीस ऑक्टोबरला बर्थडे आहे, तर तो तीस ऑक्टोबरला किती वर्षाचा होतोय, समजा तीस वर्षाचा होतोय, तर ते त्याचं वय तीस पकडलं जाईल, कारण की एक नोव्हेंबरला तो तीस वर्ष कंप्लीट झालेले असणार आहे. दुसरा एक मुद्दा महत्वाचा इथं मी सांगू इच्छितो तुम्हाला की अजून एक मुद्दा राहिलेला आहे की दोन हजार पंचवीस सव्वीसचं ईडब्ल्यू एस पाहिजे. त्याच्यासोबत एसईबीसी समाजातल्या लोकांसाठी जे एन सी एल आहे ते पण हेच पाहिजे आणि ओबीसी साठी जे एन सी एल आहे ते पण याच वर्षातलं पाहिजे. आता अजून एक प्रश्न, एन सी एल जे आहे ते तीन वर्षाचं पण असतं, एक वर्षाचं पण असतं, त्यामुळे ज्यांचं तीन वर्षाचं आहे त्याच्यामध्ये हे वर्ष कव्हर होतंय का चेक करा. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी कन्सिडर करूनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. शेवटचा मुद्दा, बऱ्याच जणांना आता शंभर दिवसात कसं करू, काय अभ्यास करू, तर आम्ही एक फास्ट ट्रॅक बॅच आणलेली आहे महाराष्ट्रातल्या सर्वात कमी फीजमध्ये. ज्यांना याची गरज असेल त्यांनी हे बघा, आम्ही तीनशे प्लस लेक्चरमध्ये सर्व गोष्टी बेसिक पासून ऍडव्हान्स शिकवणार आहेत. रोज दोन लेक्चर असणार आहेत, दोन लेक्चर असणार म्हणजे हेवी कंटेंट आम्ही तुम्हाला देणार, त्याच्यासोबत टेस्ट वगैरे सगळ्या गोष्टी देणार आहोत, प्रिंटेड नोट्स वगैरे देऊ किंवा पीडीएफ मध्ये नोट देऊ जेणेकरून तुम्हाला लवकर वाचता येतील. आणि या सगळ्या गोष्टी सोबतच मोफत वैयक्तिक मार्गदर्शन असेल, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एक शिक्षक आम्ही नेमलेला असणार आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. आणि फॉर्म भरताना गडबड करू नका, मात्र फॉर्म भरताना सगळ्या गोष्टी नीट समजून घ्या. जागा अजून येणार आहेत, जागा रिक्त किती आहेत हे मी तुम्हाला सांगितलंय, मागणी पत्र किती चाललंय हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे, परंतु जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण त्याला शाश्वतता देत नाही. तरीही फॉर्म भरताना पी एस I ला पात्र असाल तर नक्की क्लिक करा, कारण की भविष्यात येऊ शकतात जागा. आणि फॉर्म भरताना काय अडचण आली तर आमच्या खाली तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता किंवा खाली कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.